प्रदीप विद्याधर कंद यांची किरण साकोरे ही अचूक निवड. आश्वासनाचा पाऊस नाही तर प्रत्यक्ष कृती. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांची अचूक निवड. किरण साकोरे यांनी केला दोन किलोमीटरचा रस्ता दुरुस्त. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांच्या दूरदृष्टीने लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटाच्या विकासाची धुरा त्यांनी युवा नेतृत्व पैलवान किरण संपतराव साकोरे यांची निवड केली. किरण साकोरे यांनी देवदर्शन यात्रेच्या माध्यमातून हजारो नागरिकांना काशी, अयोध्या, आदमापूर बाळूमामा, कोल्हापूर येथील महालक्ष्मी अंबाबाई, तुळजापूर येथील तुळजाभवानी व अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ यांचे दर्शन घडवत जनतेशी संवाद साधला. यामध्ये त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्याशी हितगुज साधले, त्यांच्याशी जिव्हाळ्याचे नाते जोडले. पैलवान किरण साकोरे यांनी दाखवून दिले की सेवा, समर्पण आणि विकास हा केवळ शब्द नाही, तर तो आपल्या कामाचा धडाका आहे. याचाच प्रत्यय नागरिकांना आला असून बुर्केगाव ते वाडे बोल्हाई या रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली होती. दोन किलोमीटरचा हा शिवरस्ता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणारा, मालवाहतुकीसाठी आणि जनता विद्यालय पिंपरी सांडसच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा. पण दुर्दैवाने हाच रस्ता खड्ड्यांनी इतका भरला होता की वाहतूक म्हणजे जीवघेणा प्रवास बनला होता. जीवनावश्यक गरजा पूर्ण करताना येथील ऐंशी टक्के जनता त्रस्त होती. यावेळी शब्दाला जागणारा, हाकेला धावणारा आपला माणूस किरण साकोरे यांचा त्यांनी नुकतीच देवदर्शन यात्रा आयोजित केली. केवळ धार्मिक सोहळा नाही, तर जनतेच्या सुखदुःखात सामील होण्याचा हा प्रयत्न होता. याचवेळी शेतकऱ्यांनी आपली व्यथा त्यांच्यापुढे मांडली आणि साकोरे यांनी दाखवले राजकारण कशास म्हणतात. आश्वाना आश्वासनाचा पाऊस नाही की वेळ काढूपणा नाही, थेट कृती. किरण साकोरे यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि तब्बल दोन किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे युद्ध पातळीवर मुरमीकरण पूर्ण केले. मुरमाचा थर टाकून रोलर फिरवला गेला आणि वाहतुकीसाठी सुरक्षित व सुखकर रस्ता बनवण्यात आल्याने हा रस्त्यातील बदल केवळ मातीचा नाही तर विश्वासाचा आहे. यावेळी माजी चेअरमन भाऊसाहेब बोर्डे, माजी चेअरमन कृष्णा जांभळकर, माजी उपसरपंच सुनील ठोंबरे तसेच विठ्ठल थोरात, बाळासाहेब थोरात, अशोक ठोंबरे, नाना कोळेकर, गुलाब शिंदे यांच्यासह जांभळकर, ठोंबरे, दाभाडे, थोरात परिवारातील असंख्य नागरिकांनी साकोरे यांचे आभार मनात मानत भरभरून आशीर्वाद दिले.
पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप विद्याधर कंद यांनी एक सेवाभावी, समर्पित आणि कृतीयुक्त नेतृत्वाची निवड केली, हे आज सिद्ध झाले आहे. किरण साकोरे यांनी दाखवून दिले की नेतृत्व म्हणजे केवळ व्यासपीठावर भाषणे देणे नव्हे, तर जनतेच्या सेवेत स्वतःला झोकून देणे होय. त्यांचा हा कामाचा धडाका लोणीकंद गटात विकासाची नवी पहाट घेऊन आला आहे.